नमस्कार मित्रांनो, एनटीपीसी ही जी महारत्न कंपनी आहे भारतीय सरकारची, नॅशनल थर्मल पॉवर कॉर्पोरेशन याची जुनं नाव, याच्यामध्ये एक अतिशय चांगल्या अशा जवळजवळ 400पेक्षा जास्त रोजगाराच्या संधी उपलब्ध झालेल्या आहेत आणि त्याचा तुम्ही अवश्य लाभ घ्यावा यासाठी हे मी शेअर करतोय. तुम्हाला माहिती आहे, एनटीएससी अतिशय मोठं काम करते. NTSC National Thermal Powers Corporation हे जुनं नाव, याचं 1,81,000 करोड रेव्हेन्यू आहे 2024मधला आणि जवळजवळ 15,000 16,000 एम्प्लॉईज आहेत 2022मध्ये होते. तर यामध्ये आपल्याला काम करण्याची संधी मिळणं अतिशय मोलाचे ठरू शकेल. त्याच्याबद्दल आपण जेव्हा जास्त या वेबसाईटवर जेव्हा आपण करिअर या वेबसाईटवर जेव्हा आपण जातो एनटीपीसीच्या, ही लिंक मी शेअर करतोच आहे. त्याच्यामध्ये recruitment of assistant executive operation on fixed term basis, last date of applying is by 1st of March. आणि जेव्हा आपण या ॲडव्हर्टिजमेंटवर क्लिक करतो आणि अप्लायचं बटन इकडे आहे, त्या क्लिक केल्यानंतर आपल्याला ही ॲडव्हर्टिजमेंट दिसते. तर त्यांना हवे आहेत assistant executive operation on fixed term basis, 400 post. Qualifying criteria: BE BTech degree, mechanical, electrical, with at least 40% marks with the recognized university. आता याच्यामध्ये 40% मार्क्स मला वाटतं मी पहिल्यांदा बघतोय. कोणत्याही महारत्न कंपनीमध्ये नेहमी 60 किंवा 65 किंवा 70% मार्कांचा क्वालिफिकेशन क्रायटेरिया असतो, पण याच्यामध्ये BE BTech degree in mechanical or electrical with at least 40% marks from a recognized university or institution. तर तुम्हाला अतिशय चांगली संधी आहे, अवश्य संधीचा फायदा घ्या. मिनिमम एका वर्षाचा पोस्ट क्वालिफाईंग वर्किंग एक्सपिरियन्स असणं गरजेचं आहे, ते पण ऑपरेशन किंवा मेंटेनन्स पॉवर प्लांटमध्ये. म्हणजे तुम्हाला बीई किंवा बीटेक केल्यानंतर एका वर्षाचा अनुभव गरजेचा आहे. तो अनुभव पण पॉवर प्लांटमध्ये असला पाहिजे, ज्याची इन्स्टॉल कॅपॅसिटी 100 मेगावॅटपेक्षा जास्त असेल. त्याच्यामुळे तुम्ही एका वर्षापेक्षा जास्त ऑपरेशन्स किंवा मेंटेनन्सचं काम अनुभव तुम्हाला असलेला पाहिजे. आणि एंगेजमेंट जी आहे ही फिक्स टर्म एम्प्लॉयमेंट आहे 3 वर्षाची आणि तुमच्या परफॉर्मन्सनुसार आणि एनटीपीसीच्या गरजेनुसार ते पुढे एक्सटेंड करता येईल अजून 2 वर्ष. जॉब समरी त्यांनी दिलेली आहे. Operating and supervising the equipment at site, including isolation, normalization and all other related activities. Candidates must ensure all safety procedures are being followed. Also has to identify, troubleshoot any problem pertaining to the equipment at site. Compliance to all the regulations and guidelines and standard operating procedures must be followed from time to time. Candidates हे शिफ्टमध्ये काम करायला तयार असले पाहिजेत, इन्क्लुडिंग नाईट शिफ्ट. आता त्यांचे जे रोस्टर आहे त्याच्या सर्व अधिकार मॅनेजमेंटकडे असतील. अप्पर एज लिमिट जे आहे ते 35 वर्षाचं आहे. रिम्युनरेशन जे आहे, मंथली तुम्हाला कन्सॉलिडेटेड अमाऊंट मिळेल 55,000 रुपयांची प्रति महिना. HRA, company accommodation, night shift allowance वगैरे एक्स्ट्रा असेल. मेडिकल फॅसिलिटी स्वतःसाठी, आपल्या पार्टनरसाठी, दोन मुलं आणि डिपेंडंट पॅरेंटसाठी असेल. जे रिझर्वेशनचे कॅटेगरीज आहेत, त्याच्या गव्हर्नमेंटचे नॉर्म्स आहेत, त्यानुसार अनरिझर्व 172, EWS 40, OBC 82, SC 66, ST 40. Total 400 vacancies इकडे उपलब्ध आहेत आणि या वॅकन्सीज बदलू शकतात. त्याचे सर्वाधिकार एनटीपीसीच्या मॅनेजमेंटकडे असतील.
त्यामुळे हेल्थ याच्यासाठी जे मेडिकल प्रिस्क्रिप्शन आहे किंवा मेडिकल एलिजिबिलिटी आहे, त्याचे डिटेल्स तुम्हाला careers.ntpc.co.inवर मिळतील, ते तुम्ही अवश्य पहा. जनरल कंडिशन्स, फक्त इंडियन नॅशनल्सला याला अप्लाय करू शकतात आणि 40% सेक्युअर मिनिमम 40% मार्क्स पाहिजेत इंजिनिअरिंग डिग्रीमध्ये. त्यानंतर हे जे क्वालिफाय तुम्ही केलेलं आहे, त्याच्यामध्ये ते युनिव्हर्सिटी किंवा इन्स्टिट्यूट रेकग्नाइज असलं पाहिजे आणि अप्रूव्ड असलं पाहिजे इंडियामध्ये. बाकीच्या ज्या रिझर्वेशनच्या नॉर्म्स आहेत, ते तुम्हाला इकडे मिळतीलच, वाचायला मिळतील. या पोस्टिंगचे जे अधिकार आहेत, ते पोस्टिंग एनटीपीसीच्या कोणत्याही स्टेशनवर किंवा प्रोजेक्ट साईटवर किंवा जॉईंट व्हेंचरमध्ये किंवा सबसिडीजमध्ये केलं जाईल. त्याचे सर्व अधिकार एनटीपीसीच्या मॅनेजमेंटकडेच राहतील. त्यानंतर तुम्ही दिलेली माहिती जर चुकीची ठरली, तर तुमचं जे पोस्टिंग झालेलं असेल तरी पण ते ऑन the spot तुम्हाला टर्मिनेट करण्यात येईल. हे बघा, याच्यामध्ये जर लीगल कॉम्प्लिकेशन्स काही आले तर ज्याची ज्युरिस्डिक्शन दिली असेल आणि इंग्लिश व्हर्जन जे आहे, काही जर इश्यू असतील, कन्फ्युजन असेल वाचण्यामध्ये किंवा इन्स्ट्रक्शन्समध्ये, तर इंग्लिशमध्ये जे आपण वाचतोय तेच फायनल समजलं जाईल. अप्लाय कसं करायचं? careers.ntpc.co.in या वेबसाईटवर जाऊन तिकडे आपण जेव्हा ते मी दाखवतो तुम्हाला, 300 रुपयाची exam non refundable application fee आहे. SC, ST, PWBD, ex military category आणि female candidates may not need to, त्यांना काही फी भरायची गरज नाही आहे. तुम्ही ऑनलाईन किंवा ऑफलाईन पेमेंट करू शकता. Payments once paid is refundable, non refundable. हे डाउनलोड ॲप्लिकेशन स्लिप जन सिस्टमने केलेली आहे, ती तुमच्याकडे ठेवा. कोणतेही डॉक्युमेंट पोस्टाने पाठवायची गरज नाही. कमेन्समेंट ऑफ ऑनलाईन ॲप्लिकेशन्स 15 तारखेला सुरू झालं आहे आणि last date of online application ही 1 मार्च. तर जेव्हा आपण याच्यावर ही जी बेसिक माहिती आहे, जेव्हा आपण इकडे अप्लाय हे क्लिक करतो, तेव्हा आपल्याला नवीन नवीन पेज ओपन होतं. त्याच्यामध्ये आपल्याला जर रजिस्ट्रेशन असेल तर तुम्ही युजर आयडी, ईमेल आणि पासवर्ड टाकून करू शकता. जर तुम्हाला रजिस्टर न्यू न्यू युजर असाल तुम्ही, तर रजिस्टर करून तुम्हाला युजर आयडी आणि पासवर्ड मिळतील. युजर आयडी आणि पासवर्ड मिळाल्यानंतर तुम्ही जी पुढची ॲप्लिकेशनची प्रोसेस आहे ती कंप्लीट करू शकता. तर हे एनटीपीसीमध्ये अतिशय मोलाची संधी तुम्हाला इकडे मिळते. त्याच्यामध्ये जवळजवळ 400 सीट्स असल्यामुळे सिलेक्शनची संधी पण वाढते ऑब्व्हियसली आणि तुम्ही त्याचा अवश्य लाभ घ्या. जाताना शेवटी यूट्यूब चॅनलला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कारण या यूट्यूबच्या माध्यमातूनच आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत जॉबबद्दलची माहिती, मग तो पहिला जॉब असो किंवा पुढचे 30-40 वर्ष होणारे सगळे जॉब असो, याच्याबद्दलची माहिती आपण त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. तर या संधीचा अवश्य लाभ घ्या, मित्रांपर्यंत पोहोचवा, शेजाऱ्यांना कळवा. Comment, like, share, subscribe, so that आपण जास्तीत जास्त मुलांपर्यंत पोहोचू शकू, जास्तीत जास्त पालकांपर्यंत पोहोचू शकू. धन्यवाद.